हाय दोस्तो, तर आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ढासगडच्या मुख्य राजावर आलेले आहोत. पाहू शकता डोह आहे हा. तर बघूया कॅमेरा मॅक्सच्या व्हिडिओज. तर या प्रकारे पाणी पा पाणी येतोय, पाहू शकतो आपण. हा येण्याचा मार्ग आहे. हे मुले चालले आहेत रिटर्न एन्जॉय करून. आणि बघू शकता या प्रकारचे म्हणजे दोन्ही बाजूने तिन्ही बाजूने पहाडी परिसर आहे आणि पहाडीतून पाऊस पाणी वाहत येतोय. देवरी चिचगड जवळील हा गोंदिया जिल्ह्यातील परिसर आहे. पाहू शकतो आपण या प्रकारचा डोहो आणि दोन्ही पहाडीच्या बीजातून पाणी वाहत येतोय या प्रकारे. मस्त उंच उंच पहाडी परिसर आहे. एकीकडून इकडे तर दुसरीकडून असं पाणी वाहत येतोय. आमचे मित्र उईके भाऊ पाण्यासोबत एन्जॉय करीत असताना दिसतोय. या वरच्या बाजूला येण्याचा मार्ग आहे. वरती एंट्री गेट वगैरे जिथं पासेस वगैरे का कट केली जाते दहा रुपये पर कॅन्डिडेटनुसार. पाहू शकतो खूप असा उंच उंच परिसर, पहाडी परिसर आहे. तर या प्रकारे असा पाणी वाहत येतोय असा गडबडत.
बघ बरं, अंधारात जंप आहे ना का?
हा डोहो प्लेन जागेवरून करीबन सत्तर ते ऐंशी फूट उंच आणि भाग आहे हा. आणि त्या खालील हे तिन्ही पहाडी बीचातील खोलगट भाग आहे ज्या ठिकाणी पाणी वाहतोय. यालाच ढासगड या नावाने संबोधले जातोय. खूप छान तर नाही पण एन्जॉय स्वरूपात मौज मजा म्हणून फॅमिलीसह आपण एकदा तरी व्हिजिट देऊ शकता. माझ्या सबस्क्रायबर लोकांना विनंती आहे, या एकदा बघा, ढासगड या नावाने परिसर आहे. शालेय विद्यार्थी मस्त एन्जॉय करीत आहेत बघा. तिकडे छोटंसं मंदिर आहे, कसे आहे ते तर नाही माहीत, पाहून गेलो नाही आम्ही तिथे. एक निसर्गरम्य ठिकाण आहे, निसर्गाचा तयार झालेला आहे, कुठलाही कृत्रिम नाही आहे यात. खा खाली उतरण्यासाठी असा थोडा खडतर मार्ग आहे ज्यातून उतरावं लागतंय. याची उंची आपण पाहू शकतो, जबरदस्त उंची आहे, करीबन पन्नास ते साठ फूट. या प्रकारचा खाली मार्ग आहे जाण्याचा घा डोहाकडे. माझा मित्र माझी फोटो काढत आहे. पलीकडील आडवा डोंगर आहे. ह्या जी लाल पायऱ्या आहेत ह्या येण्याचा मार्ग आहे.
हा, नाही नाही नाही, नक्की तर मात्र देऊ नाही मी.
हा घाटातील स्टार्टिंग पॉईंट आहे.
Ending point.
हा या प्रकारे पायऱ्या आहेत, खूप साऱ्या चढून उतरावं लागते, उतरून चढणे, चढून उतरणे. तर हा प्रवेशद्वार आहे, प्रवेशद्वारातील आतील बाजू आहे आणि प्रवेशद्वाराच्या पुढे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्यासाठी समाज मंदिर तयार केलेलं आहे. यांच्या नावे त्यांच्या पुण्य स्मृती त्यांच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो या प्रकारे. तर एक नंदी नंदी बैलांची खूप छान मूर्ती तयार आहे, पाहू शकतो आपण.
वरतून पडते का खालतून?
या समाज मंदिरच्या डाव्या बाजूला भव्य अशी काली मातेची मूर्ती स्थापित केलेली आहे, आपण पाहू शकतो. बहुत ही सुंदर, खूप सुरेख अशी. या मूर्तीच्याच मागच्या साईडला आपण या प्रकारचे असं पाणी उतरताना घाट पाहायला मिळतोय. खूप सारे पर्वट पर्यटक जिथून तिथून पाहायला येतात. या ठिकाणी नेहमीच पर्यटकांची भरपूर अशी गर्दी असते आणि मला तर वाटते एकदा जरूर पाहायला पाहिजे, विजिट करायला पाहिजे. छान छान सजावटी केलेल्या आहेत इथं. हे पण एक घाट आहे, तिथे पर्यटक ये जा करतात आणि निसर्गाचा आनंद घेतात.
मातेसोबत
बंधूंची बैलबंडी शेतकरी बंधूंची पाहू शकतो. आणि या साईडला जसं समाज मंदिर तयार केलेलं आहे, इकडे मंदिर आहे. सौर लाईटची व्यवस्था केलेली आहे पद्धतशीर. आपले लाडके बंधू प्रीतम अवथरे.
सैनिक
ही आपला बाहेरील भाग आहे जो प्रवेशद्वार आहे. त्याच्याकडे दोन घाट, असा पहिला एक घाट आणि दुसरा म्हणजे कालीमातेच्या मूर्तीच्या मागील एक घाट आणि तिसरा म्हणजे जो आपण घाट पाहिला तो. ते तीन घाट आहेत इथे. पर्यटन स्थळाचा मागचा उद्देश बघा, आपण पाहू शकतो किती व्यापारी लोकांना व्यवसाय करण्यासाठी पोटपाणी चालण्याचा एक व्यवसाय तयार होत आहे, पाहू शकतो आपण.
नाही मग पाहिजे तर दोन्ही पेक्षा.
या प्रकारची गेट तयार करून पर्यटकांचे वाहनांची साधन इकडे आहे, वाहनं असे पार्क केलेले जातात. भरपूरच विजिट करतात पब्लिक इथे, आपण पाहू शकतो. तर असं मित्रांनो, अशाच नवनवीन पर्यटन स्थळासह भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपला आणि आपल्या आईवडिलांच्या काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.